शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकाला नैसर्गिक ताकद, जोमदार मुळे आणि जास्त उत्पादन हवंय का? तर हे टॉनिक तुमच्यासाठीच आहे. तर या टॉनिकचे नाव आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट, म्हणजेच समुद्र शेवाळ. आता या खतामध्ये कोणते घटक आहेत ते जाणून घेऊया. तर यामध्ये समुद्राच्या शेवाळापासून बनलेला खत आहे, प्रोटीन आहेत, हार्मोन्स आहेत आणि विटॅमिन्स आहे, पोटॅश पण आपल्याला या खतामध्ये मिळतं. असे भरपूर घटक या खतामध्ये आहेत. आता याचे आपल्या पिकांवर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. या खताच्या वापरामुळे पिकांच्या मुळांचा जोरदार विकास होतो, झाड हिरवंगार राहतं, फळधारणा आणि फुलधारणा वाढते, फळांचा आकार, रंग, क्वालिटी सुधारते, रोग कीड प्रतिकारक शक्ती वाढते. असे भरपूर फायदे सीवीड एक्स्ट्रॅक्ट या खताचा वापर केल्यामुळे मिळतात. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या नावाने हे टॉनिक मिळून जाईल. तुमच्या आवडत्या कंपनीचं टॉनिक तुम्ही वापरू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ER farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणतं पण औषध वापरण्यापूर्वी आपल्या कृषी दुकानदाराशी चर्चा नक्की करा.